नमस्कार, पी एस पी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज कोबीचा पराठा बनवणार आहे, एकदम छान असं मुलांना आवडणारा. तर यासाठी पेस्ट तयार करायची, दोन चार मिरच्या टाकायच्या, लसण पाकळ्या टाकायच्या, अद्रक टाकायची, थोडासा ओवा टाकायचा आहे, चवीनुसार मीठ टाकायचे, वाटून घ्यायचे. तर आता पीठ मळून घ्यायचे. यासाठी एक कप भर मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप बेसन पीठ, थोडंसं ज्वारीचं पीठ आणि कोबीचा खीस घेतलेला आहे, तर खिसून घेतलेला आहे. तर कांदा टाकायचा पराठ्यामध्ये, कांदा टाकल्यामुळे एकदम मऊ असे पराठे होतात. तीळ टाकायचे, दोन चमचे तीळ आणि धने जिरे पावडर, कोथिंबीर टाकलेली आहे. तर तूप टाकून घ्यायचं याच्यामध्ये, वाटलेली पेस्ट टाकून घ्यायची याच्यामध्ये. तर आता सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचे हातानंच. ते एकदम मिक्स झालेलं आहे. तर मी याच भांड्यामध्ये पाणी घेऊन पीठ मळून घेतलेलं आहे. एकदम घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. कोबीमुळे आणि कांद्यामुळं पाणी सुटल्यासारखं होते, त्यामुळे थोडंसं हाताला पाणी तेल लावून पराठा लाटून घ्यायचं आहे. तर मी पिठाला थोडंसं पीठ लावणार आहे कोरडं. तर अशा पद्धतीने लाटून घ्यायचे. तर जास्त पातळ पण लाटायचे नाही, जाडसरच ठेवायचे. तर आपल्याला याला चौकोनी आकार द्यायचा आहे. तर चौकोनी आकार दिल्यामुळे एकदम मुलांना आवडीनं खाते पराठे, त्यामुळे मी अशा पद्धतीने चौकोनी तयार केले. त्या तव्याला तेल लावलेलं आहे. तर याच्यामध्ये पराठा भाजून घ्यायचे आपल्याला. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप पण लावू शकता. तर एकदम छान असा भाजलेला आहे. अशाच पद्धतीने सर्व पराठे तयार करून घेणार आहे मी. तयार झालेले आहेत पराठे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.